नमस्कार मित्रांनो, आलोय पुसेगाव हिंद केसरी मैदानाला. हो गँग सगळी आलोय बिसलरी घेऊन विकायला. हो का, डोंगर चढतोय, इथून आणायचंय आणि ते इथं ठेवणार आहे. पण आलाय बघा आमच्यावर वाघ. नाद म्हणतात नाद. गडी सुट्टी टाकून आलोय बघा. मित्रांनो, येणाऱ्या प्रेक्षकांसाठी तयारी चालली आहे बघा खालनं. हो का, डोंगरावरून फाटी बघा कशी दिसते मित्रांनो. आता अंधार झालाय त्यामुळे. तर चला, अजून बॉक्स राहिलेत, घेऊन येतो. मित्रांनो, पुसेगावला भरपूर प्रमाणात गर्दी झाली. स्टॉल लावलाय आम्ही बिसलरीचा मेन बोर्ड पशी हिंदकेसरी टेकावर. आणि इथून बघा मैदान पूर्ण दिसतंय. भरपूर गर्दी आहे हा. गाड्याच गाड्या आहेत मित्रांनो. पब्लिक हो म्हणून आलाय हा. मित्रांनो, बकासूर सुटतोय त्यामुळे गर्दी बघा. बकासूरला बघण्यासाठी पब्लिक उठलंय सगळं. बकासूर सुटला मित्रांनो. मित्रांनो, सगळ्या सेमी झाल्यात आणि पब्लिक निघाले आता घरी. रस्ता पूर्ण पॅक आहे.